चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है. जय माता दी. आई सप्तशृंगी मातेचा जय जयकार करीत 800 भाविक आई सप्तशृंगी गडावर पायी रवाना झाले. नवापूर शहरातील लालवारी, तीनटेंबा, धडधड्या, करंजी, ओवारा, खाकरफडी या भागातून महिला, पुरुष, बालगोपाल असे 800 भाविकांचा जथ्था पायी सप्तशृंगी गडावर रवाना झाला असून रखरखत्या उन्हाळ्यात ही भाविकांचा उत्साह तसूभरही कमी न होता गडावर पायी रवाना झाले. सुरुवातीला शहरातील श्री गणपती मंदिराजवळ पायी भाविक एकत्र झाले. या प्रसंगी भाविकांचा सत्कार जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण सभापती संगीताताई गावित यांनी करीत त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी आई सप्तशृंगी गड पायी पदयात्रा सेवा प्रतिष्ठानचे हेमंत जाधव, उपाध्यक्ष रज्जू अग्रवाल, सचिव शैलेश सैन, संघटक छोटू पाटील, श्रीराम जन्म उत्सव समितीचे उपाध्यक्ष शंकर दर्जी, माजी नगराध्यक्ष प्रकाश पाटील, दुर्गाताई वसावे, जयाबेन परदेशी, विजय सैन, हिमांशू पप्पू शेठ पाटील, रवी पाटील, जितू मावची, किरण पाटील, शैलेश सैन, जितेंद्र ऐरे, संपादक चुनीलाल पवार आदी उपस्थित होते व भाविकांना शुभेच्छा दिल्या. नवापूर शहरातून दरवर्षी चैत्र शुद्ध नवरात्र सुरू होताच असंख्य भाविक गडावर पायी जात असतात.